सर्वांना गरज पडते ती वकिलांची. खाजगी असू दे किंवा सार्वजनिक क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रात केव्हा ना केव्हा वकिलांची आवश्यकता भासत असते. फक्त कंपन्या किंवा सरकारी कार्यालयाच नाही तर वैयक्तिक पातळीवरही कायदेशीर अडचणी सोडवण्यासाठी याच वकील मंडळांची मदत घ्यावी लागते. म्हणूनच आज कायद्याचा अभ्यास केलेल्या पदी म्हणूनच आज कायद्याचा अभ्यास केलेल्या पदवीधरांना करिअरच्या अनेक संधी निर्माण झालेल्या पाहावयास मिळत असतात. पुणे स्थित एम आय टी एडीटी विद्यापीठाला लोकशिक्षण उपक्रमाला मान्यता मिळाली असून एम आय टी एडीटी विद्यापीठ हे प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राचार्य डॉक्टर मंगेश कराड यांच्या दूरदृष्टीने साकारलेले व विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच भविष्यातील नोकऱ्यांची संधी ओळखून कौशल्यावर आधारित शिक्षण देणारे विद्यापीठ आहे. आमचे हजारो विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. एकशे पंचवीस एकरमध्ये पसरलेल्या विद्यापीठाचा कॅम्पस जागतिक पातळीवर विविध सोयी सुविधांनी असा सुसज्ज आहे. या विद्यापीठाचा स्कूल ऑफ लॉ देखील अधिष्ठाता डॉक्टर सपना देव यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांना कायद्याच्या शिक्षणातील विविध संधी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. विद्यापीठाच्या स्कूल ऑफ लॉ तर्फे पाच वर्षाचा B B A L L B, तीन वर्षाचा एल एल बी, दोन वर्षाचा एल एल एम, एक वर्षाची लीगल जर्नलिझम पदविका उपलब्ध झाले असून M I T art design and technology विद्यापीठाच्या स्कूल ऑफ लॉचे सहाय्यक प्राचार्य डॉक्टर गोविंद सिंग आणि एम आय टी विद्यापीठाचे पी आर ओ चंद्रकांत बोरुडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
Good evening. Myself, Doctor G S Rajpal from M I T A D T University School of Law. Uh, welcome. In two thousand twenty-three, M I T A D T University started a School of Law with the approval of Bar Council of India. As per the approval of Bar Council of India, a School of Law is offering five-year B B A L L B program, three-year L L B program, and two-year L L M program in our School of Law. In our School of Law, in L L M, we are offering four different types of specialization, which is related to the alternative dispute resolution, second is intellectual property right, third is cyber law, fourth is family law. In our law school, we are having expert faculties. We are also having the world-class infrastructure, which is related to the student and for the hostels and other facilities. We are also having moot court facilities, legal aid cell clinics, where we are offering students to opportunity to apply their knowledge in real world situation.
We are also having a placement cell and internship cell where we are giving the opportunities to the students, and the students are connect with the prominent legal firms, organizations for betterment of their career. There are lots of visits are offering by the School of Law which are related to the different types of courts, Supreme Court visit, Parliament visit, and some visits related to the courts and tribunals also.
Namaste, me Chandrakant, M I T Art Design and Technology University, Loni Kalbhor, Pune या विद्यापीठाचा मी जनसंपर्क अधिकारी आहे. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना मित्र माहितीच असेल की M I T group of institutes हे डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी सुरू केलेलं एक शैक्षणिक संकुल आहे की ज्याच्या माध्यमातून आत्तापर्यंत हजारो विद्यार्थी घडवले गेलेले आहेत. तर याच एम आय टीचा एक ब्रांच असलेलं लोणी काळभोरचा कॅम्पस जो आहे, M I T Art Design and Technology University, या विद्यापीठामध्ये या विद्यापीठाची माहिती देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर या M I T Art Design and Technology विद्यापीठामध्ये जवळपास आपण ट्वेंटी स्कूल्स म्हणजे ट्वेंटी कॉलेजेस रन करतो आणि त्या विद्यापीठाच्या माध्यमातून आपण खूप चांगल्या प्रकारे एज्युकेशन देण्याचं काम विद्यार्थ्यांना करतो आहोत. तर मुख्यत्वे करून गेल्या वर्षी आपण बार काउन्सिलची आपल्या स्कूल ऑफ लॉला परमिशन मिळाली होती आणि त्याच्या अंतर्गतच आपण स्कूल ऑफ लॉचं प्रमोशन करण्यासाठी आणि स्कूल ऑफ लॉच्या जे काही आपल्या वेगळ्या फॅसिलिटीज ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तर स्कूल ऑफ लॉच्या माध्यमातून आणि एम आय टी एडीटी विद्यापीठाच्या माध्यमातून जवळपास आपला एकशे चोवीस एकरचा कॅम्पस आहे, ज्या कॅम्पसमध्ये जागतिक लेवल पात पातळीवरच्या विविध सुविधा आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना जसं माहितीच असेल की विश्वशांती डोम, जो की सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा डोम जो आहे, तो पण आपल्या कॅम्पसचाच एक पार्ट आहे. तर स्कूल ऑफ लॉच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण B B B A, L L B, L L B, त्यानंतर एल एल एम आणि P G certificate course in legal journalism हे कोर्सेस आपण रन करतोय. या सगळ्या कोर्सेसची कॅपॅसिटी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहेच. तर या सगळ्या स्कूलला, स्कूल एकंदर विद्यापीठाला मध्ये विद्यार्थ्यांनी अवश्य ॲडमिशन घ्यावं आणि विद्यापीठाकडे एकदा व्हिजिटला सुद्धा यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
लॉ करण्यासाठी तसेच विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशपूर्व परीक्षेची तयारी कशी करावी याबाबत अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी इथे संपर्क करावा. सात तीन नऊ एक शून्य नऊ पाच एक नऊ तीन असे आवाहन करण्यात आले आहे.